नमस्कार. सायली अर्जुनने केलेल्या मास्टर प्लॅनमुळे प्रिया खूपच खुश असते. प्रियाला असं वाटत असतं की मधुभाऊ आता या जगातच नाही आहेत, म्हणजे आपलं भिंग तर आता कोणीच फोडणार नाही. राहिला त्या नागराजचा प्रश्न, तर नागराजने जर का भिंग फोडण्याचा प्रयत्न केला तर त्याचे एकसो एक प्लॅन माझ्याकडे तयार आहेत. कारण त्या नागराजने काय काय केलंय हे मी सर्वांना सांगू शकते आणि त्याच्यानंतर मात्र त्याचीच वाट लागेल. तेवढ्यात मात्र तिथे नागराज आलेला असतो आणि नागराज प्रियाला बोलतो, वाह काय न्यूज दिलीस आज, खरंच खरंच मानलं पाहिजे. अगं तो म्हातारा दचकला ना ते बरंच झालं. तर इकडे सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर, प्रियाने माझं सगळी स्वप्न हिरावून घेण्याचा प्रयत्न केला, तिने माझे आई वडील हिरावून घेण्याचा प्रयत्न केला. हे सत्य जेव्हा मधुभाऊंनी मला सांगितलं तेव्हा मधुभाऊंना घेऊन मी या घरात येऊन हे सत्य सांगू शकले असते, पण तुम्ही अडवलत, तुम्ही मला मास्टर प्लॅन खेळायला लावलात. त्यावेळेला अर्जुन बोलतो, काय आहे ना मिसेस सायली, तुम्हाला एक गोष्ट कळतच नाही. तुम्ही स्वतःच्या तोंडाने सांगायला जाल हो, पण शेवटी काय होईल, तुम्हीच परत तोंडावर आपटाल. कारण प्रिया कशी आहे तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे. प्रिया स्वतःचा शब्द खरा करण्यासाठी ती कोणत्याही थराला जाईल. मग ती गोड बोलून प्रतिमा आत्या किंवा रविराज सर म्हणजे सिनियरशी अगदी गद्दारीसुद्धा करू शकते. तुम्हाला तर माहितीच आहे ना मिसेस सायली. मिसेस सायली, म्हणूनच मी तुम्हाला बोलतोय, काही काही गोष्टी तुम्हाला कळत नाहीत. प्रत्येक वेळेला आपलाच चांगुलपणा आपल्यालाच नडतो, ही गोष्टच तुम्हाला कळत नाही. मी तुम्हाला कितीतरी वेळा हेच सांगण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्ही मात्र काहीच ऐकून घेत नाही Mrs Sayali. Mrs Sayali please माझं ऐकून घ्या, समजून घ्या. तेव्हा लगेच सायली बोलते, मला सगळं समजतंय, मला सगळं काही पटतंय, पण काही काही वेळेला भीती वाटते. असं वाटतं की नको, या सर्व गोष्टींमुळे माझं जे आहे ते माझ्या हातातून निसटेल का? मला कळलेत ना माझे आई वडील कोण आहेत, बस झालं. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नाही हा मिसेस सायली, जोपर्यंत हा अर्जुन जिवंत आहे ना तोपर्यंत तुम्हाला कोणीही त्रास देणार नाही. तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सगळं काही अगदी व्यवस्थित करेन. त्यावेळेला मात्र सायली खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सायलीला खूपच राग आलेला असतो. सायली मोठ्याने बोलते, पुरे आता हा विषय वाढवू नका, हा विषय आता इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मात्र सायली खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यातच जमा आहे आणि मला हा विषय नाही वाढवायचा. प्लीज हा विषय इथल्या इथे जर का बंद केला तर बरंच होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. मिसेस सायली, कळतंय का? तर इकडे प्रिया खूप खुश असते. त्याच वेळेला मधुभाऊंचं भूत तिथे आलेलं असतं आणि ते प्रियाला घाबरवत असतं.
नागराजसुद्धा मधुभाऊंच्या भूताला बघून जोरजोरात ओरडायला लागतो आणि ते दोघंही जिन्यावरून उड्या मारत मारत खाली येत असतात. तेवढ्यात मधुभाऊ समोर येतात आणि ते प्रियाला बोलतात, सोडणार नाही मी तुला. माझ्या साऊचं सुख हिरावून घेण्याचा प्रयत्न केलास, हिंमतच कशी झाली तुझी? आता मात्र तुझी वाट लागणारच. काही झालं तरीसुद्धा मी तुला आता शांतपणे जगू देणार नाही, तुला जिवंतपणे मरण यातना देणारच. त्यावेळेला लगेच घरातल्या सगळ्या लाईट्स गेलेल्या असतात. त्यावेळेला नागराजसुद्धा घाबरतो आणि नागराज बोलतो, मधुभाऊ मधुभाऊ तुम्हाला हिच्या बाबतीत काही करायचंय ते करा, पण मला जाऊ दे. त्यावेळेला मधुभाऊ बोलतात, कुठेही जायचं नाही तुम्ही, इथेच थांबायचं. मला सगळं काही कळून चुकलंय, मला काही समजत नाही का तुम्ही किती खोटेपणा करताय ते? एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आता मात्र माझ्याशी पंगा घ्यायचा नाही. आता सगळं संपल्यातच जमा आहे आणि आता हा विषय इथल्या इथे थांबवा. हे बघ प्रिया, तुला हे सर्व करून काय मिळालं? का माझ्या साऊचं सुख हिरावून घेतलंस? सोडणार नाही मी तुला, मी माझ्यासोबत घेऊन जायला आलोय, चल माझ्यासोबत, म्हणजे माझी साऊ खुश राहील. त्यावेळेला प्रिया बोलते, नाही यायचंय मला तुमच्यासोबत, नाही यायचंय, मला जिवंत राहायचंय, तुम्ही कितीही प्रयत्न करा. मधुभाऊ मधुभाऊ जा ना तुम्ही, आता तुम्ही गेलात ना, आणि तसंही तुमच्या सायलीला काय कमी आहे? त्यावेळेला लगेच मधुभाऊ बोलतात, तू माझ्या सायलीचं प्रेम हिरावून घेतलंयस, आता मात्र मी तुला सोडणार नाही, तुझी वाट मी लावणारच आणि तुला मात्र आता मी माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मधुभाऊ खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला मधुभाऊ मोठ्याने बोलतात, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल, नाहीतर उगाचच नको ते घडेल. प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवा. पण काहीही केल्या प्रिया काहीच ऐकायला तयार नसते. ती मोठ्याने बोलते, प्लीज हे सर्व संपवा. पण कोणीही काहीच ऐकत नसतं. त्यावेळेला नागराज बोलतो, अहो माफ करा ना, आम्हाला सोडा ना, कशाला उगाच विषय वाढवताय, नका ना असं काहीतरी करू. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, मधुभाऊ मधुभाऊ मी तुमच्या पाया पडते, मला माहिती आहे रविराज किल्लेदार आणि प्रतिमा किल्लेदार सायलीचे आई वडील आहेत, मी ती जागा घेण्याचा प्रयत्न केला, पण प्लीज तुम्ही असं नका ना वागू, प्लीज प्लीज तुम्ही मला सोडा ना. पण काही केल्या मधुभाऊ खूपच चिडलेले असतात. मधुभाऊ मोठ्याने बोलतात, आता सगळंच समाप्त झालंय आणि मला आता हा विषय ताणायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, नाहीतर नको ते घडेल. तेव्हा मात्र मधुभाऊंना खूपच राग आलेला असतो. मधुभाऊ मोठ्याने बोलतात, आता सगळं समाप्तच झालंय तर एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, तू तुझ्या तोंडाने ओकलेलं सत्य खरं आहे ना, की आता सुद्धा तू खोटंच बोलतेस? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, पुरे मधुभाऊ, मी काही खोटं बोलत नाही.
मी जे काही आहे ते तुमच्यासमोर सगळं खरंच बोलले. मधुभाऊ प्लीज तुम्हीच विचार करा. त्यावेळेला मधुभाऊ बोलतात, मला कसलाच विचार करायचा नाही आहे, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता हा विषय वाढवायचा नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते घडेल. तेव्हा मात्र मधुभाऊ खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला इकडे मधुभाऊ मोठ्याने बोलतात, आता सगळं संपलंय ना, मग प्रिया आता तुझं सुद्धा सगळं संपलंय बघ जरा. तेव्हा मात्र मधुभाऊंना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच घरातल्या लाईट्स आलेल्या असतात आणि प्रियाचं लक्ष सगळीकडे जातं, सगळेजण तिथे असतात. प्रतिमा आणि रविराज सरांच्या डोळ्यात पाणी असतं. प्रतिमा बोलते, सायली, सायली माझी मुलगी आहे आणि ही तन्वी आपल्याशी खोटं बोलत होती. मी तुम्हाला किती वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, बघितलं ना, मी तुम्हाला सांगत होते ना, जे खरं आहे ते सांगत होते, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीत. आणि आता मात्र एक गोष्ट कळली ना, काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेला तुम्ही स्वतःचा जो विचार केलात ना प्रिया आणि नागराज भाऊजी, तो चुकला आणि तुम्हाला नडला. आता मात्र सगळं संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, हे सगळं नाटक होतं तर म्हणजे हा म्हातारा दचकलाच नाही. त्यावेळेला रविराज प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि रविराज प्रियाला म्हणतो, लाज नाही वाटली का असं वागलीस तू? का आमच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलास तू? जरा तरी विचार करायचा ना असं वागताना. खरंच मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि तुझं हे गोष्ट आहे ना मला खूपच आवडलेली नाही. त्यावेळेला मात्र खूप राग रविराजला आलेला असतो. त्यावेळेला रविराज आणि प्रतिमा जाऊन सायलीला जवळ घेतात. त्यावेळेला सायली प्रियाला बोलते, प्रिया बघितलंस, माझं सुख हिरावून घेण्याचा प्रयत्न केलास, पण सगळंच तुझ्या हातातून निसटलं. आता कशी सावरशील तू स्वतःला, कशी सावरशील सांग ना, पडलीस ना तोंडावर. तेव्हा मात्र प्रिया हादरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रियाच्या बाबतीत जे काही घडलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.